शरद पवार, पैलवान शंकर रासकर आणि पैलवान राजाराम दुबल यांची सूचना आहे.
जबरदस्त कुस्ती, जबरदस्त कब्जा घेतलेला आहे.
जो पैलवान वेळेत येणार नाही कुस्ती होत नाही.
जोरदार सतर्क आहे.
स्वराज
हे काय नाव बाळा तुझं? हे सोहम पवार कडेगाव, अभिजीत दादा कुस्ती संकुलन, निलेश भाऊ वायदंडे यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्ती करून विजयी झाला.
आणि हा यथार्थ रांगेवरती पाचशे रुपयावरती कुस्ती आहे.
अभिनंदन पैलवान.
कुस्ती लावून घ्या. आणि खरं सैदापूरला सराव करतोय. सागर साळवे आलेत का बघा. आणि गणेश पाटील क्रांती कुंडल कारखान्याचा दत्तक पैलवान, तीनशे रुपये नामवरती कुस्ती लागते. आत्ताच मात्र मैदान कमळाच्या फुलासारखं शोभून दिसायला लागले. फक्त कमिटीच्या पुढची गर्दी कमी करा आजच्या मैदानासाठी.